तिकडे मुंबईतील मदनपुरा परिसरात एक इमारत कोसळली आहे. ही इमारत कमकुवत आणि खूप जुनी होती. इथे एक पोस्ट ऑफिस सुद्धा होतं. पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलाय. आतापर्यंत कोणत्याही जीवितहानीची माहिती मात्र मिळालेली नाहीये. मुंबईतल्या मदनपुरात ही इमारत कोसळली आहे. हे दृश्य आपण पाहतोय. इमारत कमकुवत आणि खूप जुनी होती आणि तिथे पोस्ट ऑफिस सुद्धा होतं. पोलीस आणि अग्निशमन दल सध्या घटनास्थळी पोहोचलेलं आहे. मात्र यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची सध्या माहिती मिळते. मुंबईतल्या परिसरातली घटना आहे. मुंबईतल्या मदनपुरा परिसरात ही इमारत कोसळली आहे. इमारत कोसळण्याचं कारण म्हणजे ही खूप कमकुवत आणि खूप जुनी होती असं कारण सांगितलं जात आहे आणि इथे एक पोस्ट ऑफिस सुद्धा होतं. दरम्यान सध्या पोलीस आणि अग्निशमन दल हे घटनास्थळी पोहोचलेलं आहे. बचाव कार्य सध्या तिथे सुरू आहे, पण आतापर्यंत कोणत्याही जीवितहानीची माहिती मात्र अद्याप मिळालेली नाही. मुंबईतल्या मदनपुरा परिसरातली ही घटना आहे. मदनपुरा परिसरातली ही इमारत कोसळली आहे आणि ही इमारत अत्यंत जुनी असल्याची माहिती मिळते. अत्यंत जुनी आणि कमकुवत अशी ही इमारत होती. दरम्यान या इमारत कोसळण्याचं कारण म्हणजे ही जुनी होती, कमकुवत होती असंच कळत आहे. सध्या इथे पोस्ट ऑफिस सुद्धा होतं. दरम्यान पोलीस आणि अग्निशमन दल हे घटनास्थळी पोहोचलेलं आहे. सध्या बचाव कार्य सुरू आहे. कोणत्याही जीवितहानीची माहिती मात्र अद्याप तिथे मिळालेली नाहीये. मदन परिसरातली ही दृश्य आपण पाहतोय. ही इमारत इथली जुनी अशी इमारत कोसळली आहे. इमारत कोसळून दुर्घटना झाली आहे, मात्र जीवितहानीची माहिती अद्याप मिळालेली नाहीये. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश माने यांच्याकडून. योगेश, नेमकी इमारत कशा पद्धतीने कोसळली, कारण काय?
दीपाली, आपल्याला माहिती आहे की सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत आणि अशा ज्या दुर्घटना आहेत त्या ह्या दिवसांमध्ये सातत्यानं पाहायला मिळतात. ही जी इमारत आहे ती अत्यंत जुनी इमारत होती आणि मोडकळीस आलेली किंवा धोकादायक इमारत होती असं म्हणायला हरकत नाही. जी माहिती मिळते त्यानुसार ह्या इमारतीला धोकादायक इमारत म्हणून सुद्धा घोषित केली होती. हा, मात्र पालिकेने यासाठी पाडण्याची किंवा खाली करण्याची कुठली नोटीस दिली का माहीत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हा जर आपण परिसर पाहिला, जो मदनपुरा परिसर आहे, तर आजूबाजूला फार जास्त स्लम किंवा छोट्या छोट्या आणि अशा जुन्या इमारती असल्याची आपल्याला आपण पाहायला मिळालं आहे. आणि ह्या सगळ्या ज्या भागात आहे, हा पूर्णपणे आजूबाजूचा भाग आहे, तिथं सेक्स वर्कर फार मोठ्या प्रमाणावरती काम करतात आणि फार दाटीवाटीची जी वस्ती आहे ती इथं आहे. सगळ्यात महत्त्वाचा आता चॅलेंज हे आहे पोलीस आणि फायर ब्रिगेड समोर की रेस्क्यू ऑपरेशन, ह्या बिल्डिंगमध्ये कुठलेही लोक दबलेत का आणि आजूबाजूला जे छोट्या छोट्या रहिवासी इमारती आहेत किंवा छोटे छोटे झोपडपट्टी आहेत, चाळी आहेत, तर त्याच्यामधली काही लोक ह्याच्यात आलेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. मात्र अद्याप कुठल्याही प्रकारची जीवित हानी किंवा दुर्घटना झाल्याचं समोर आलेलं नाही.
निश्चितच धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.